मुंबई नाशिक महामार्गावर कसारा बायपासजवळ अपघात. महामार्गावर कंटेनर पलटी होऊन झाला अपघात. रस्त्यावर डिझेल सांडल्याने वाहतुकीस अडथळा. मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा बायपासजवळ सकाळच्या सुमारास एक कंटेनर ट्रक घसरून अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक चालकाचा ताबा सुटल्याने हा ट्रक रस्त्यावर उलटला. या अपघातात कंटेनरमधून मोठ्या प्रमाणात डिझेल रस्त्यावर सांडल्याने रस्ता निसरडा झाला होता. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र डिझेल सांडल्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. वाहन चालकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन महामार्ग पोलिसांकडून करण्यात आले. महामार्ग पोलीस आणि स्थानिक प्रशासनाचे पथक घटनास्थळी पोहोचले असून सांडलेले डिझेल साफ करण्याचे आणि वाहतूक सुरळीत करण्याचे काम.